हे पळ शकता तुम्ही पणजी कालापूर जे खजान असा ते हिरवेगार असा आणि काही दिवसांनी काही महिन्यांनी किंवा काही वर्षांनी हे खजान दिष्टी पडचे ना त्याचे कारण तुमका सांगता दाखयता पुढे हे वडले खजान जे कालापूर आता मेर्शेचे तुमका दाखयता सगळ्या माय मयेमोगार नमस्कार हा सूर्यकांत चोडणकर गोयचा आवाज आज एकदा येला मेर्शे गावात म्हणजे मेर्शे हायवेच्या सायडीकूच जो मेर्शे त्या सायडीन उरलो आणि ह्या सायडीन हायवेच्या देखेक म्हणजे मेर्शेच्या आसपास जो एन एस सिक्स्टी सिक्स महामार्ग आहात त्याच्या लागूनच ही जी परिस्थिती आहा हकीकत आह ती समोर हाडटा ही जी झाडां मेल्ली आसात ती आपोआप मरूंक ना हका काही वर्षां पहिली हेका औषधं घालून जे उदकले ती वाढ बंद करून कितकेशे हजारांनी लिटर लिटर जे औषध जे ह्या उदकांत मिसळ केली आणि औषधांना लागून ही जी झाडं मेल्ली कंप्लिटली झाडां मेल्ली असा आणि जो सरकार प्रोजेक्ट हाडूक दिल्ली दिल्लीवाले वगैरे ते भायल्या हांकां कंपनी विकूंक सोदता लागून ही परिस्थिती निर्माण झाली असा हे जे गोवा सरकार असा गोवा गोरमेंट जे असा ते अख्खे विकू काढले अस सगळेच जी जी जागा ओपन दिसतात ती ती जागा त्यांच्यानी त्यांची नजर असा ती जी जागा गरमेंटान एक तर लिजार दिल्ली असा किंवा हंगासर प्रोजेक्ट हाडूंक सोदता प्रत्येक ठिकाणी गोयात ख शिल्लक जागा दा, रावची ना ही गॅरंटी जे हिरवेगार दिसताले ते आता हिरवेगार दिसपाक मुश्किल असा जी जनावरां डोंगर जंगलांची जो जनावर ती सुद्धा हंगासर खसची ना कारण की ती जंगलातली जनावर आता पेडण्यासारख्या ज्या ठिकाणी हत्ती येल्लो असा वाघ फिरता ती जी आ, वस्ती असा त्या ठिकाणी आयल्ली असा जे जा एअरपोर्ट जाल्लो असा त्या एअरपोटा लागून तो हत्ती जंगलात फिरू शकना ज्या जे एम आर आिकली वॉर्निंग दिल्ली असा जी फॉरेस्ट डिपार्टमेंट जो आसा लो लो, तेका सुद्धा सांगलेले असा की एअरपोर्टच्या जा जाग्यार त्या ठिकाणी आजूबाजू हत्ती दिसू उपकारना जनावर दिसू उपकारना लागून हे जे आजूबाजूचे गाव जे असे गाव नष्ट झाले उपकारता लोक मेल्या उपकारता त्यांची शेती वगैरे काबार झाल्या उपकारता पण जे एअरपोर्ट असा आजूबाजूक जे जनावर दिसू उन्हा हत्ती दिसू उपकारना आज जे हा जे केल्ले असा हजारो लिटर जे औषध मारलेले असा जे झाडा मेल्ली आसात तेचे कारण हे एका कंपनीक दिवन हंगासर जे चारू बाजूक जे उदक व्हताले जे जागा वचपाची वाट असली ती पॅक करून झाडांत न्ही जी नुस्तें जे असले ते सुद्धा मेल्ले त्यांना हांवें व्हिडिओ केल्लो पण ते व्हिडिओ चुकून माझ्या डिलीट झाला परत मला येऊक मेळू ना पण आज कितकेशे वर्षांनी परत येतात किद्याक तर ही परिस्थिती पुढे किती जास्त ते सरकार जे गो आमचे गोवा गोव्यातले गो जनता जी आता त्यांच्यानी विचार करचो ही जी सुकली झाडं दिसतात त्याचे घरटे जी पक्षी जे राहताले ते घरटे आपली पोरा वगैरे हो ते हंगासर घरट्यान असताली जे घरटे आज उद्ध्वस्त झाले असा जे पक्षी असतात ते पक्षी सुद्धा हंगासर ख दिसनात पळक शकता जे नुसते घेताले नुसते आता नुसते सुद्धा ना आता नुसते जे असा की औषधाची हे असली ती गेली औषध कितकेशे लिटर मारून ह्यांच्यानी नुसते काबार केलेले असा आणि पक्षी जे जनावरां हर गोवा गोरमेंटात नका धन्यवाद देव बरं करू